Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे उद्घाटन काही महिन्यांपूर्वी Raigad रत्नागिरी लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. या आरोग्य केंद्रात रुग्णांना अतिशय उत्तम सेवा मिळताना दिसत असून S B I C S R निधीतून प्राथमिक आरोग्य केंद्राला सात लाख नव्याण्णव हजार रुपयांचे आरोग्य साहित्य उपलब्ध झाले आहे. या ठिकाणी आणखी उत्तम पद्धतीची आरोग्य सेवा मिळण्यासाठी काही आरोग्यविषयक साहित्यांची अतिशय गरज भासत असताना आंबेत एस बी आय शाखेकडून S B I C S R निधीतून सात लाख नव्याण्णव हजार रुपयांचे आरोग्य साहित्य उपलब्ध करून एक उत्तम असा मदतीचा हात शाखेचे व्यवस्थापक हेमंत सर आणि त्यांच्या वरिष्ठ अधिकारी वर्गाने केला आहे. आरोग्य साहित्यामध्ये E C G machine, X-ray view box, baby warmer, computer with printer, O T tables, sitting tables, fridge इत्यादी अनेक साहित्यांचा शुभारंभ करण्यात आला. हे शुभकार्य करून मला मनापासून आनंद होत असून यापुढे देखील सी एस आर निधीमधून मदत करण्याचे आम्ही नक्कीच प्रयत्न करू, असे यावेळी शाखा व्यवस्थापक हेमंत सर यांनी सांगितले आहे. यावेळी आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी doctor Shivani madam, doctor Girish Kale, ग्रामसेवक शेंडगे, आरोग्य सहाय्यक चव्हाण, एस बी आय आंबेत शाखेचे शाखा व्यवस्थापक हेमंत सर आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
प्राथमिक आरोग्य केंद्र आंबेत अ, या ठिकाणी S B I C S R फंडमधून जवळपास सात ते आठ लाखापर्यंतचं रुग्णांच्या चिकित्सेसाठी उपयोगी असं सामान आज या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. विशेष करून बेबी वॉर्मर असतील डिलेवरीनंतर लहान मुलांच्या उपयोगासाठी, तसेच ई सी जी मशीन असतील, अ, त्याच्यानंतर फ्युमिगेशन मशीन असेल, ए सी असेल, फ्रीज असेल, या सगळ्या अ, रुग्णांच्या उपयोगी असणाऱ्या वस्तू या ठिकाणी एस बी आयच्या मार्फत उपलब्ध करण्यात आल्या आहेत. त्यानिमित्ताने प्राथमिक आरोग्य केंद्र आंबेत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवानी मॅडम, मी स्वतः डॉक्टर गिरीश काळे, आम्ही व आमच्या सगळ्या स्टाफकडून एस बी आयचे विशेष आभार व्यक्त करतो.
सी एस आर फंड की तरफ से अम्बेत प्राथमिक आरोग्य केंद्र में कुछ ज़रूरत के सामान जो बेबी वार्मर और फ्रिज, प्यूरीफायर B P machine, E C G machine, chairs and all this जो भी था हमारे इसमें वो एस बी आई की तरफ से यहाँ पे दिया गया।
प्रतिनिधी अक्रम झटाम, N T V news Marathi, Raigad.